Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आहे, देवपूजा झाली आणि आता मला चहा बनवायचा आहे. आणि सोबतच इथं आमचे देवबाप्पा करताय. चला देवबाप्पा, ओके चहा घ्यायचा का?
हो. चहा बंद केलाय ना?
हो नाही, दूध घेते, दूध चहा नाही. आत्ताच माझं सगळं आवरलंय, जेवण वगैरे झालं, कपडे वगैरे धुवून झाले आणि मी यांच्यासाठी घेऊन आले चिकून सफरचंद, कारण की ते काय स्वतःच्या हाताने घेऊन नाही खाते. तुमच्या हाताने घेऊन का म्हणून नाही खाते हो तुम्ही?
तू आहे ना मला द्यायला.
मी आहे द्यायला, पण असं कधी मला असं आठवलंच नाही तुम्ही स्वतःच्या हाताने घेतलं, तुम्ही पण खाल्लं आणि मला पण.
ओके.
हम्म? अहो ह्या गोलींशी तू बोलतच नाही कोणासंग, त्यांची तेच चालू आहे एवढ्या मोठ्या मोठ्या गागत आहे. बापरे, अक्का म्हणे ती शिदी पार धास्तून गेली बाई. काय आदू एवढ्या घेऊन आलं म्हणे, एवढा आडावाडा चालू आहे सकाळचा. मी म्हणलं शिद्दी एकटीच आहे तर तिला करमू लागायला घेऊन यावं गोलूला. ती गोलून ते दोघीच एवढा धिंगाणा चालू आहे. आजीबाईचा अजून स्वयंपाक नाही.
का बरं?
<laughs> आजीबाईंचा सगळे आजीबाईचा भात केला, पोरींनी खाल्ला ना आजीबाईंनी खाल्ला. तर चला आत्ताच माझी मस्त झोप वगैरे झाली आहे आणि मी मस्त फ्रेश झाली आहे. फरच्या वगैरे पुसायच्या होत्या त्या पण पुसून झाल्या आहे आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर काय भाजी बनवायची हो आज?
असेल ते बनव.
काहीच नाही,
नको बनवू.
उपाशी राहायचं. बायको विचारतीये काय बनवू, मग सांगायचं.
पनीर बनव.
द्या घेऊन
कुठून घेऊन येऊ आता?
दुकानातून.
नाही भेटणार इथं.
भेटतं ना, भेटत हो पनीर.
काय माझी बायको सांगते आणि बोलते.
काय करताय? हम्म?
काय नाही.
काही नाही, काय काहीतरी करत असतील ना. निवांत बसेल, काही काम नाही.
हम्म.
ओके, मग त्या काही गागू राहिल्या त्यांना काही खाणं पिणं,
त्यांच्या पुढे आडवं पडू.
<laughs> त्यांना काही गवत बिवत नाही तोडायचं का?
थोड्या वेळानं.
पाच वाजून आता काही थोड्या वेळानं
मग काम चालू आहे मग.
कामाचे माणसं आहे बहुतेक. मला काही काम नाही का? मस्त.
झोपते तीन तीन तास.
तुम्ही?
मला झोपायलाच नाही भेटत.
अच्छा, माझा हात दुखू राहिला असं करून करून, तर असं करते. तुम्हाला झोपायला नाही भेटत?
दुपारा
झोपायला टाइम काढावा लागतो, भेटत नसतो.
दुपार नाही भेटत.
मला भेटत ना वेळ, एवढाच वेळ झोपले बा एवढा.
तीन तीन. ओके.
झोपत बरकळती मग.
असं काही सांगू नये. Bye bye. <laughs> तर चला, यांचं चालू आहे काम, मी जाते माझं काम करायला. मला आता स्वयंपाक बनवायचा आहे, बघते काय भाजी बनवायची आहे. चहा पाणी पण करायला लागेल. ओ तो पक्षी बघा टॉक टॉक करतोय खिडकीला, तुम्हाला बघायचा का? खिडकीपाशी टॉक टॉक करतो. हळूहळू जावं लागेल मला. त्यांनी मला पाहिलं तर पळून जाईल. आई आई, हे बघा, हा पक्षी टॉक टॉक करीत राहतो नुसता. गेला उडून. कदाचित त्यांनी माझा आवाज ऐकला असेल. तर चला, मस्त सगळं आवरलंय आता. फरच्या वगैरे पुसायच्या होत्या, त्या पण पुसून झालंय. मस्त मी मेथीची भाजी बनवली आहे. मम्मी आले तर त्यांच्यासाठी चहा बनवलाय. आणि आमच्या घरी गोलू आणि सिद्धू आले खेळायला.
पोरगी पाय कशी बसली बायका पाहती.
ती शहाणी पोरगी ही तर नुसती धिंगाणा घाली ती.
मी नाही.
ग बसता येत नाही का एका ठिकाणी?
मग तू पण जा ना.
कुठं जाऊ?
अगं जा म्हणतीये ना.
तू एका ठिकाणी गप बैस ना.
मी का
बस तिथं, तिच्या तिच्या जवळ मग बस, तिकडं बस ना.
का बरं?
तिकडे एवढी मोठी जागा रे कमी ना.
का बरं?
काबर काबर काय करते काबर काबर? गोली शानी शान बाळे.
सगळ्या गोलीच्याच प्रेम आहे. शिवाजी महाराज की जय. राम राम भैयो राम राम.
अगं सिद्धू लय शानी आहे, इकडे सिद्धू. राग आला पाहिजे तिला. तर चला, माझा मस्त स्वयंपाक वगैरे झालाय आणि आमचं म्हणजे माझं जेवण झालंय. तर हे करताय जेवण. आवडली का भाजी? ओके बस. तर चला, आज थोडं पटपट आवरलंय कारण की लवकर झोपायचंय आणि उद्या एकादस आहे, तर आम्हाला लवकर पण उठायचंय. गीता गीतेचं पारायण करायचंय, त्यासाठी तुम्ही करणार का गीतेचं पारायण माझ्यासोबत? काय रे काळू, तू भाकर का म्हणून नाही खाल्ली? आवडत नाही? अरे गरम भाकर टाकली तुला, खाय ना. काय झालं आमच्या काळूला? काय झालं काय माहित, भाकरच खात नाही. गरम भाकर आहे, खाय ना. कोण आहे तिकडं? कोणीच नाहीये, बसून राहतो तो. आहे ना, दोन दिवसापासून भाकरच नाही खाते. काल तर भाकरीचा वास घेतला आणि निघून गेला. असा काळू आहे आमचं. आणि आता पा त्याच्या पुढं भाकर आहे तरी खात नाही.
अरे याचं म्हणजे मी नारळीचं हे नारळीचं आलं हे जमीन
जेव्हा खायची तेव्हाच खाई. काय काय झालं?
पानाचं फुटलं बुवा आता.
हां, नागलीच्या पानाचं.
हं.
अच्छा, पान
जळलं होतं, पुन्हा फुटलं आता खालून.
हम्म. तर कालचा ब्लॉग मी एंड करायचा विसरून गेलो होते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. Bye bye.